आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील जागावाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. अशातच महाविकास आघाडीतील जागावाटपावरून वंचित आणि मविआतील धुसफूस सुरूच आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीचे सदस्य आहेत. पहिल्या मीटिंगमध्ये प्रकाश आंबेडकर आले होते. पण आज जी बैठक होत आहे ती काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये चर्चा होणार आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीला चार जागांचा प्रस्ताव आम्ही दिला असून त्यांना त्यावर विचार करायचा आहे. त्यांनी आमच्याकडे त्या चार जागा मागितल्या होत्या. पण त्यांचीच जर त्या प्रस्तावावर चर्चा झाली नसेल तर आम्ही का चर्चा करायची? पण प्रकाश आंबेडकर यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत, असे संजय राऊत म्हणाले. समाजमाध्यमातून, ट्विटरवरून, फेसबुकवरून कोणत्याही आघाडीच्या जागावाटपाची चर्चा होत नाही. आम्ही कधी केली नाही आणि करतही नाही. आमच्यात कोणताही बैठकीचा सिलसिला सुरू नाही, असंही संजय राऊत यावेळी म्हणाले. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंची भेट घेतली. त्यामुळे मनसे महायुतीत जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. दरम्यान भाजपने मनसेला एक प्रस्ताव दिला होता. यामध्ये तुम्ही महायुतीत या, लोकसभा निवडणूक महायुतीत येऊन लढा, एक ते दोन जागा तुमच्यासाठी सोडतो, असा प्रस्ताव राज ठाकरेंना देण्यात आला. मात्र एक अट म्हणजे मनसेचे उमेदवार भाजपच्या चिन्हावर लढतील, असेही सांगितले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.